आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते मुंगी येथे रस्त्याचे भूमिपूजन संपन्न. नाव न घेता विरोधकांवर आमदार मोनिका राजळे यांची टीका.
नमस्कार, आपण पाहत आहात Janhit Marathi न्यूज. आज आपण शेवगाव तालुक्यातील मुंगी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे ह्या डांबरी मजबूतीकरण या रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी या गावामध्ये उपस्थित आहेत. त्यांना आपण ताई काय सांगाल, आज या उद्घाटनाप्रसंगी खूप मोठ्या प्रमाणात गावकऱ्याचा आणि आपल्या कार्यकर्त्याचा मोठा प्रतिसाद मिळतोय.
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कोळी वस्ती असेल आणि हदगाव जुना रस्ता असेल याची मागणी होती आणि रस्त्याची लांबी खूप मोठी असल्याने काही टेक्निकल गोष्टी अशा होत्या की हा रस्ता आधी नॉन प्लॅनमध्ये होता, मग तो प्लॅनमध्ये घेतला आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी बजेटमधून तरतूद करावी लागली. म्हणून एकाच वेळेस जवळपास आठ कोटी निधी मागच्या बजेटमध्ये या रस्त्यांना मंजूर झाले. रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट होती, म्हणजे महिला असतील, ज्येष्ठ असेल, शाळेची मुलं असतील यांना जायला खूप अडचण होती आणि विशेषतः पावसाळा झाला की खूप अडचणी या ठिकाणी यायच्या आणि म्हणून या रस्त्यांसाठी मोठी तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. खरं तर दोन हजार एकोणावीस ते एकवीस सरकार नसल्यामुळे खरं तर हे रस्त्याला थोडासा प्रलंबित राहिले, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हा निधी प्राप्त झाल्यामुळे आज या रस्त्यांचं उद्घाटन केलेलं आहे.
काही तालुक्यामध्ये आज विरोधकांची शिवार फेरी असेल किंवा मग जनसंवाद बैठका दौरा असेल, या बैठका सुरू झालेल्या आहेत. आता या बैठकाकडे आपण कसं बघतोय?
नाही, निवडणुकी आल्यानंतर ते अपेक्षित आहे की जे कधी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जे कधी तालुक्याच्या सुखा दुःखामध्ये किंवा विकास कामामध्ये लोकांच्या अडीअडचणीमध्ये नव्हते, म्हणून निवडणुका आल्यानंतर अनेकांना उपरत येते की कुणी परिवर्तन यात्रा, कुणी जनसंवाद यात्रा, कुणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन, कुणी शिवार फेरी हे काढून फक्त लोकांमध्ये संभ्रम करायचा आणि निवडणुकी आली की त्यांना लोक आठवतात, गावं आठवतात, माणसं आठवतात. परंतु मला विश्वास आहे की गेल्या दहा वर्षापासून आणि पूर्वी हा मतदारसंघ जुना पाथर्डी मतदारसंघामध्ये होता आणि राजळे परिवारावर या मुंगी आणि हदगाव असेल, कांबी असेल, मग लाडजळगाव असेल, गोदेगाव या परिसराने खूप प्रेम केलेलं आहे. कायम या परिसरातूनच पस्तीस गावातून आमच्या राजळे कुटुंबियांना लीड असायचं, म्हणून तेवढीच प्रेम करणारी ही जुनी सर्व कार्यकर्ते आजही आमच्या बरोबर आहेत, नवीन आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, तरुण आहेत आणि विशेषतः तीर्थरूप आप्पासाहेबांनी कधी जातीपातीचं धर्माचं राजकारण केलं नाही, सर्व धर्मांना बरोबर घेऊन आजही गेल्या कित्येक वर्षाच्या ज्या काही परंपरा आमच्या कुटुंबाने पाळलेल्या आहेत त्या आज आहेत. त्यामुळे असं निवडणुकीच्या तोंडावर जी काही मंडळी विरोधक येत असतील, शेवटी निवडणुकीच्या लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचा असेल, बैठका घेण्याचं, फिरण्याचं स- प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. पण मला खात्री आहे की हा तालुका, शेवगाव तालुका असेल, पाथर्डी, त्यांना आमच्यावर, आमच्या परिवारावर, भारतीय जनता पार्टी पूर्ण विश्वास आहे.
ताई, आपल्यावरती एक असा आरोप केला जातो की शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये जी विम्याची रक्कम आली त्याच्यामध्ये कुठेतरी शेवगाव तालुक्यासाठी आपण अ, कुठेतरी भेदभाव करताय.
नाही नाही आता पीक विमा जवळपास एक रुपयामध्ये शासनानेच घोषणा केली होती. बाकीच्या उर्वरित रक्कम शासन त्यामध्ये विमा कंपन्यांच्या माध्यमातून देणारा ते बहात्तर तासांचा निकष होता. त्यामध्ये तक्रार केली, पंचनामे केले, त्या लोकांना सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये विमा आला. परंतु एक मागच्या पाच सहा दिवसापूर्वी आकडेवारी आली, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये चौदा तालुक्यामध्ये सगळ्यांना जवळपास सगळ्याच तालुक्यांना जर आकडेवारी बघितली, संगमनेर, राहता वगैरे सगळ्यांना एक एक कोटीच्या म्हणजे शंभर कोटीपेक्षा जास्त आले, पन्नास कोटीपेक्षा आले. फक्त एकमेव शेवगाव तालुका आहे की त्याला नऊ कोटीचाच विमा नऊ कोटी सत्तर पंच्याहत्तर लाखाचा बसला. म्हणून अनेकांनी फोन केले, चौकशी केली. तर आम्ही त्या दिवशी चार दिवसापूर्वी दोन्ही तालुका कृषी अधिकारी असेल, जिल्हा कृषी अधिकारी यांच्यावर बैठक केली आणि कुठेतरी महसूल असेल, कृषी विभाग आणि पंचायत समिती यांचं मिसकम्युनिकेशन किंवा यांच्यामध्ये मेळ नसल्यामुळं ती आकडेवारी भरण्यामध्ये पोर्टलला चूक झालेली आहे. ही चूक आम्ही परवाच मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांना आणि सचिव व्ही राधा मॅडम यांना भेटून ही चूक लक्षात आणून दिलेली आहे. कालपासून ते आकडेवारी तपासण्याचं काम सुरू झालेलं आहे. मला अपेक्षा की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये याच्यावर मार्ग निघून आपल्या सर्व शेतकऱ्यांना शेवगाव तालुक्याचा न्याय मिळेल. असं माझ्या मनामध्ये कुठेही शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये भेदभाव करण्याचं कारण आहे, थोडी प्रशासनाच्या काही तांत्रिक चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ही चूक झालेली आहे, ते प्रशासनाच्या लक्षात आलेले आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये याच्यावर मार्ग निघून आपल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी विमे भरले त्यांना न्याय मिळेल.